मराठ्यांना ओबीसी कोट्यातून aarakshan द्यावं या मागणीसाठी मराठा aarakshan आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मागील पाच दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. पोलिसांकडून जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटी शर्तींसह आंदोलनास परवानगी देण्यात आली होती, परंतु या आंदोलनात नियमांची पायमल्ली होत असल्याचं सांगत काल मुंबई हायकोर्टाने आंदोलकांनी व्यापलेले दक्षिण मुंबईतील रस्ते रिकामे करण्याचा आदेश दिल्यानंतर आता मुंबई पोलिसांनीही जरांगे यांना नोटीस बजावल्याची माहिती समोर आली आहे. आम्ही दिलेले नियम पाळले न जात असल्याचं सांगत मुंबई पोलिसांनी जरांगे पाटील आणि त्यांच्या कोर कमिटीला आझाद मैदाने रिकामी करण्यासाठी नोटीस बजावल्याचं समजतं. याबाबत एक मराठी वृत्तवाहिनीने वृत्त दिलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पोलिसांकडून आज मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदाने रिकामं करण्यासंदर्भात नोटीस बजावण्यात आली. या नोटिशीला जरांगे यांच्याकडून कसा प्रतिसाद दिला जातो हे पाहावं लागेल, कारण आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पवित्रा जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या सुरुवातीलाच घेतला होता. दरम्यान सरकारच्या शिष्टमंडळाने केलेल्या प्राथमिक चर्चेनंतर मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. मात्र त्यानंतर सरकारकडून अद्याप कोणताही प्रस्ताव पाठवण्यात आलेला नाही. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह काही मंत्री आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीतील चर्चेनंतर सरकारकडून आज जरांगे पाटील यांना एक प्रस्ताव पाठवला जाणार असल्याचं समजतंय.